आयरा बाथरूममधून बाहेर आली. रूममध्ये आदित्य होता, पण त्याच्या हातात हॉस्पिटलची रिपोर्ट पाहून आणि त्याच्या चेहऱ्यावर असलेला प्रचंड राग पाहून ती गंभीर झाली. ती आश्चर्यचकित झाली की ही रिपोर्ट आदित्यच्या हातात कशी आली. तिने आपल्या पुस्तकाची जागा बदललेली पाहिली तेव्हा तिला समजलं की लिझाने ती रिपोर्ट तिच्या पुस्तकात ठेवली होती. तिला कळून चुकलं की लिझाने तिच्याशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला आहे, जसे ती नेहमी घरी करत असे. पण आत्ता तिला आदित्यला समजावणं गरजेचं होतं. ती आदित्यच्या जवळ गेली. सर, सर, तुमच्या हातात जी रिपोर्ट आहे ती माझी नाही. आदित्य म्हणतो, तर मग ही रिपोर्ट कोणाची आहे? तो जोरात ओरडला आणि संतापाच्या भरात हात उगारला. आयरा घाबरून डोळे मिटून गालावर हात ठेवत साईडला झाली. पण आदित्यचा हात थांबला. त्याचा हात तिच्या गालावर न लागल्याचं जाणवल्यावर तिने डोळे उघडले. त्याचा हात अजूनही हवेतच होता, पण त्याच्या चेहऱ्यावर प्रचंड राग होता, जो आयराने पहिल्यांदाच पाहिला. आयरा म्हटली, सर, माझं म्हणणं तरी ऐका, कृपया शांत व्हा. आदित्यने तिचा हात धरून तिला स्वतःकडे ओढलं आणि म्हणाला, तुमच्या मामी अगदी बरोबर बोलत होत्या. तुम्ही एका सुशिक्षित घरातील सून आणि एका सभ्य माणसाची पत्नी होण्यायोग्य नाही. हे मूल माझं नाही मग कोणाचं आहे? युवांचं की अजून कुणाचं? आयरा म्हटली, देवासाठी असं नका बोलू, मला खरं सांगायची संधी तरी द्या. तिने रडत म्हटलं. आदित्य म्हटला, तर मग हे काय आहे? दुसऱ्याच्या पापाला माझं नाव लावण्याची हिंमत कशी केलीस? आणि जर असं काही होतं तर तुझे मामा मामी तुझ्या बॉयफ्रेंडशी लग्न लावून देत नव्हते तर पळून जाऊन लग्न केलं असतं. आणि जर त्या मुलानेही तुझ्या वडिलांसारखं केलं आणि तुला सोडून दिलं तर तू मला सांगितलं असतं, मी आनंदाने स्वीकारलं असतं. पण तू माझा विश्वासच उद्ध्वस्त केला आहेस. आता मी तुझ्या बोलण्यावर विश्वास तरी कसा ठेवू? आयरा म्हणते, कृपया माझं ऐका, मला खरं सांगू द्या. तुम्ही काहीही बोलत आहात. आदित्यने तिचा हात सोडला आणि तिला स्वतःपासून दूर करत म्हणाला, ठीक आहे, सांग. आयरा म्हटली, ही रिपोर्ट माझी नाही, लिझाची आहे. तिने रिपोर्टमध्ये माझं आणि तुमचं नाव टाकलं आहे. मी खरं बोलते. तिने संपूर्ण गोष्ट सांगितली. तुम्ही लिझाला कॉल करून विचारू शकता किंवा माझी टेस्ट करून घ्या. आदित्य म्हटला, काय बकवास आहे, मी तुझा टेस्ट करून घ्यायला जाऊ? त्याचवेळी दरवाजावर टकटक झाली. आदित्यने न पाहताच रागाने म्हणाला, कोण आहे? आत या. अंबर म्हटला, सर मी आहे. आदित्य म्हणतो, काय आहे? का आलास? तुला तुझ्या आईसोबत घरी असायला हवं. अंबरने जमिनीवर पडलेले हॉस्पिटलचे रिपोर्ट पाहिले आणि आयराच्या डोळ्यातले अश्रू व आदित्यच्या डोळ्यातील राग पाहून लगेच समजून घेतलं की इथे काय सुरू आहे. कारण तो देखील त्याच हॉस्पिटलमध्ये गेला होता जिथे तो आपल्या आईच्या पायासाठी डॉक्टरांना दाखवायला आला होता. तिथेच त्याने सगळं पाहिलं आणि ऐकलं होतं, म्हणूनच तो आदित्यला सांगण्यासाठी आला होता. अंबर म्हटला, सॉरी सर, इथे येणं खूप गरजेचं होतं आणि कृपया तुम्ही शांत व्हा. मला माहीत आहे तुम्ही मॅडमवर का रागावलेले आहात.
आदित्य म्हणतो, तुला काहीच माहीत नाही, इथून निघून जा. अंबर म्हणतो, मला सगळं माहीत आहे, ते देखील जे तुम्हाला आणि मॅडमला सुद्धा माहीत नाही. तुम्ही मॅडमवर या रिपोर्टसाठी रागावले आहात ना? त्याने जमिनीवरून रिपोर्ट उचलत म्हटले. आदित्य म्हटला, तुला काय माहीत आहे? अंबर म्हणतो, सगळं माहीत आहे. आयरा मॅडम, तुम्ही खूप निरागस आहात आणि याचाच फायदा तुमची मामे बहीण घेत आहे. लिजा कधीच सुधारू शकत नाही. मॅडम, तुमच्या बहिणीने हा एक कट रचला होता डॉक्टरच्या मदतीने, कारण ती तुम्हाला आदित्य सरांसोबत इतक्या मोठ्या घरात सुखी पाहू शकत नाही, म्हणूनच ती तुमच्यात संशयाचे बी पेरत होती. मॅडम, जेव्हा तुम्ही लिजाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून हॉस्पिटलमध्ये तिला भेटायला गेल्या तेव्हा मीही हॉस्पिटलमध्ये होतो. आईच्या पायाचा इलाज करायला आलो होतो. तुम्ही मला पाहिलं नसलं तरी मी तुम्हाला पाहिलं होतं आणि मी सगळं ऐकलं होतं, ती कशी तुमच्याशी डावपेच खेळत होती. हे ऐकताच आदित्यचा राग शांत झाला. त्याला आपल्या वागण्याचं लाजही वाटू लागली. अंबर म्हणतो, मॅडम इतकंच नाही, जेव्हा तुम्ही तुमच्या मामांना भेटायला वार्डमध्ये गेल्या तेव्हा लिजाने मुद्दाम ही खोटी रिपोर्ट तुमच्या पुस्तकात ठेवली होती आणि तुम्ही हॉस्पिटलमधून बाहेर पडल्यावर लिजा परत डॉक्टरांकडे गेली. तिथे ती डॉक्टरसोबत हसत हसत बोलत होती आणि तिच्या गळ्यात पळत होती. हे मी खिडकीतून पाहिले, कारण तुमच्या मैत्रिणी रावीने मला याबद्दल सांगितलं होतं. तुमच्या माहेरचे लोक स्वार्थी आहेत, ते एवढ्या सहज बदलणारे नाहीत. त्यामुळे मी लिजावर लक्ष ठेवत होतो. मला सत्य कळालं, नाहीतर कुठेतरी संशय निर्माण झाला असता, कारण ही काही छोटीशी गोष्ट नाही. मी तिथेच बोलू शकलो असतो, पण मला हे सगळं मॅडमसमोर स्पष्ट करायचं होतं, जेणेकरून त्या त्यांच्या माहेरच्यांवर डोळे झाकून विश्वास ठेवू नयेत. सर, मी पुरावा म्हणून डॉक्टर आणि लिजामधील संभाषणाची रेकॉर्डिंग आणली आहे. तुम्ही दोघे ऐका आणि तुमच्यात दुरावा निर्माण होऊ देऊ नका. रेकॉर्डिंग सुरू होते. लिजा म्हणते, thank you doctor, तुम्ही कोणत्या तरी दुसऱ्या बाईच्या रिपोर्टवर माझ्या सांगण्यानुसार नाव बदललं. बस पुढे काहीही झालं तरी सांभाळून घ्या. डॉक्टर म्हणते, हे ठीक आहे, पण जर आदित्यने आयराचा टेस्ट करून घेतला तर माझी नोकरी जाईल. लिजा म्हणते, तू काळजी करू नकोस, युवान आणि त्याचे वडील तुझ्या पाठीशी आहेत ना, ते तुला वाचवतील. रेकॉर्डिंग बंद होते. अंबर म्हणतो, पहा मॅडम, तुमची बहीण युवानसोबत मिळून तुमच्या आयुष्यात विष पसरवत आहे आणि हा युवान म्हणतो तो तुमच्यावर प्रेम करतो. खरं प्रेम करणारा व्यक्ती अशा प्रकारे वागतात का? तो प्रेमाचा अपमान करत आहे. आदित्यने आयराकडे पाहिलं. त्याला आपल्या वागण्याचा खूप पश्चाताप होत होता, पण त्याला बोलता येत नव्हतं. संतापाच्या भरात तो सोफ्याच्या जवळ गेला आणि टेबलवर जोरात मुक्का मारला. टेबल तुकडे तुकडे होऊन तुटला. त्याच्या हातातून रक्त वाहू लागलं. आयरा म्हटली, सर. ती धावत त्याच्याकडे गेली. अंबर भैया, ड्रावरमध्ये फर्स्ट एड बॉक्स आहे, पटकन आणा. किती रक्त वाहत आहे, काय करताय तुम्ही? आदित्यने तिचा हात झिटकारत म्हटलं, वाहू द्या. तुम्ही मला कुठलीच शिक्षा देणार नाही म्हणून मीच स्वतःला शिक्षा देतोय. शरीरात जेवढं घाण रक्त तयार झालं होतं ते वाहून जाऊ द्या.
आयरा म्हणते, नाही सर, तुम्ही खूप चांगले माणूस आहात. अंबर म्हणतो, मॅडम घ्या. त्याने फर्स्ट एड बॉक्स दिला. आयरा म्हटली, अंबर माझी मदत कर. दोघांनी मिळून आदित्यच्या हातावर पट्टी बांधली. पट्टी होताच आदित्य उठला आणि रूमच्या बाहेर जायला लागला. आदित्य म्हटला, अंबर गाडी बाहेर काढ. दोघे त्याच्या मागे गेले. आयरा त्याच्यासमोर येऊन रस्ता अडवला. आयरा म्हटली, कुठे चाललात? आदित्य म्हटला, सर्वात आधी युवांची अक्कल ठिकाणावर आणेन, मग लीजाची. सर्व नोकर त्यांच्याकडे पाहत होते. आजूबाजूला बघून आयराने पटकन आदित्यचा हात धरला आणि त्याला परत खोलीत घेऊन गेली. अंबर नोकरांकडे बघत म्हटला, काय बघताय? जा कामाला लागा. आदित्य म्हणतो, मला जाऊ द्या. तुम्ही कशी व्यक्ती आहात? एक मुलगा आणि तुमची बहीण तुला इतका त्रास देत आहेत आणि तुम्ही शांत आहात. आयरा म्हणते, हो, कारण मला कोणताही तमाशा होऊ द्यायचा नाही. युवानला शिक्षा मिळेल, अशी शिक्षा ज्याच्या जोरावर त्याने एवढं मोठं गैरकायदेशीर काम करवून घेतलं. त्याच्या बापाच्या खुर्चीचा युवान, स्नेहा आणि त्याचे वडील गैरवापर करतात. आपण त्या खुर्चीवरून त्याच्या बापाला हटवू आणि लिजाचा विचार करू नका. तिला मी योग्य भाषेत समजावून सांगेन. तुम्ही काहीच करायचं नाही. आदित्य म्हणतो, नाही, जोपर्यंत मी त्या युवानला धडा शिकवत नाही तोपर्यंत त्याला अक्कल येणार नाही. आयरा म्हटली, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि ही गोष्ट आता फक्त अंबर आणि आपल्यातच राहायला हवी. मी युवानच्या वडिलांचा आणि त्याच्या बहिणीचा कबुली जबाब, कन्फेशन घ्यायचा विचार करते. मग बघा सगळं कसं ठीक होतंय. अंबर म्हणतो, मॅडम तुम्ही काय बोलताय? आम्हाला काहीच समजत नाहीये. कोणत्या कबुली जबाबाबद्दल बोलताय? आदित्य म्हणतो, आयराजी, ही रेकॉर्डिंग आहे ना, याच्याच जोरावर मी युवानला जाऊन ठोकून काढतो. खूप हुशारी दाखवतोय. आयरा म्हणते, नाही, ही खूप छोटी गोष्ट आहे, त्याला जाऊ द्या. मी तुम्हाला काहीतरी मोठं सांगणार आहे. तो म्हणतो, काय? आयरा म्हणते, सर मला संशय आहे. नाही, खात्री आहे. तुमच्या बहिणीवर झालेल्या बलात्कारामागे युवांच्या बहिणीचा आणि त्याच्या वडिलांचा हात आहे. त्यांनीच गुंडांना सांगून तुमच्या बहिणीला. हे ऐकताच आदित्य आणि अंबर यांचे डोळे मोठे झाले. दोघांनाही संताप आला. आदित्य म्हटला, आयराजी, तुम्हाला ही गोष्ट कशी कळली? तुम्हाला संशय कसा आला? सगळं सांगा. तो पूर्णपणे बेकाबू झाला. आयरा म्हणते, शांत व्हा. मला तुमच्या बहिणीच्या डायरीतून आणि तिच्या पुस्तकात ठेवलेल्या काही फोटोंमधून संशय आला. थांबा, मी आणते. आयरा तृषाच्या रूममध्ये गेली. तिने फोटो आणि डायरी आणली व दोघांना दिली. आयरा म्हटली, या फोटोंमध्ये स्नेहासोबत रॉकी आणि केतनसुद्धा आहेत. बघा, हे तेच मुलगे आहेत. मला तर वाटतं काल आपल्यासोबत जे घडलं त्यामागे युवांचाच हात असावा. हे चौघंही सोमनाथचे माणसं असतील. तृषासोबत उभे असलेले त्यांचे फोटो पहा.
अंबर म्हणतो, इतका मोठा पुरावा आपल्या हातात होता सर, चला आता आपल्याला थांबायचं नाही. आयरा म्हणते, नाही, आत्ताच काही करू नका. तो एक विधायक आहे, त्याच्यासाठी आपल्याकडे मोठा आणि पक्का पुरावा असायला हवा. असे छोटे मोठे पुरावे तो सहज वळवून आपल्या विरोधात वापरू शकतो, त्यामुळे तो सावध होईल. थोडा संयम ठेवा. आदित्य म्हणतो, ते ठीक आहे, पण आयराजी तुम्ही इतक्या निरागस आहात आणि तुमची बहीण याचाच फायदा घेत आहे. हे सगळं पाहून माझ्यात काही प्रमाणात संशय निर्माण होणारच होता, म्हणूनच तिने इतकी नीच कृती केली. तिला कोणती शिक्षा द्याल? आयराजी, ते लोक तुमचे नाहीत, त्यांच्यासाठी सहानुभूती बाळगू नका. आयरा म्हणते, मला माहीत आहे, त्यांनी माझ्याशी कितीही वाईट वागलं असलं तरी त्यांनी मला वाढवलं आहे, म्हणून मी सहन करत राहिले, आशेने की कधीतरी त्यांचं हृदय बदलेल. पण आता वाटतंय असं कधी होणारच नाही. पण आता मी गप्प बसणार नाही. मी त्यांना त्यांच्या नीच कारस्थानाचा योग्य तो प्रतिउत्तर नक्कीच देईन. आदित्य म्हणतो, ठीक आहे, पण तुम्ही मला वचन द्या, तुम्ही स्नेहा आणि तिच्या बापाचा कबुली जबाब घेण्यासाठी जाणार नाही. ते आमच्यावर सोडा, मी तुम्हाला त्यांच्या जवळही जाऊ देणार नाही. ते लोक धोकादायक आहेत. आयरा म्हणते, ठीक आहे, पण तुम्हीही थोडं शांत डोक्याने विचार करा. आदित्य म्हणतो, हं. अंबर, तुझ्या माणसांकडून विचारपूस कर, ते चारही मुलगे सापडले का? अंबर म्हणतो, नाही, पण लवकरच सापडतील. आपल्याला एवढं तरी समजलंय की यांचा सोमनाथशी काहीतरी संबंध आहे. कदाचित सोमनाथनेच त्यांना कुठेतरी लपवून ठेवलं असेल, त्यामुळे आपल्याला त्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल. आदित्य म्हणतो, मग लगेच तुझ्या माणसांना कामाला लाव. अंबर म्हणतो, ठीक आहे सर. अंबर निघून गेला. अंबर गेल्यानंतर आदित्यने अचानक दोन्ही कान धरले. आयरा म्हणते, सर हे काय करताय? आदित्य म्हणतो, मला माफ करा, मी खूप मोठा गुन्हा केला आहे. तुमच्यावर संशय घेतला. मला कुठलीही शिक्षा द्या. मला स्वतःवर खूप राग येतोय. आयरा म्हटली, नाही सर, मी कधीही स्वप्नात सुद्धा तुम्हाला शिक्षा देणं विचारात आणू शकत नाही. आणि तुम्हीच तर स्वतःच शिक्षा घेतली आहे तुमच्या हाताला इजा करून. आता चला जेवण घेऊन घ्या. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही खूप चांगले आहात. आयरा म्हणते, thank you, तुम्ही फ्रेश व्हा, मी बाहेर जाते. आयरा खोलीबाहेर गेली आणि सर्व नोकरांना घरी जाण्यास सांगितले. त्याचवेळी तिचा फोन वाजला. ती कॉल रिसीव्ह करत डायनिंग टेबलवर जेवण लावत होती. काही वेळाने आदित्य ताजातवाना होऊन टेबलजवळ आला. आदित्य म्हटला, आयराजी सर्व नोकर इतक्या लवकर का निघून गेले? तो खुर्ची मागे करत बसला. आयरा म्हणते, सर मीच सगळ्या नोकरांना सुट्टी दिली, काही अडचण तर नाही ना? तिने त्याच्या प्लेटमध्ये जेवण वाढले. आदित्य म्हटला, नाही, काही अडचण नाही, तुम्हीही बसा. दोघांनी जेवण केलं आणि खोलीत जायला निघाले. तेवढ्यात बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज घरभर घुमला. आवाज दाराजवळून आला होता. दोघंही दाराकडे पाहू लागले आणि धक्काच बसला. रॉकी, केतन, मनीष आणि आणखी चार गुंड घरात घुसले होते. त्यातील दोघांनी धावत येऊन आदित्य आणि आयराला धरलं. रॉकी आणि मनीषने दोघांच्या डोक्यावर बंदुका लावल्या. त्यांच्या चेहऱ्यावर क्रूर हसू होतं.
टिटूला सोडून तिन्ही मुलं त्यांच्या 4 माणसांसह घरात घुसली. पुन्हा त्यांना पाहून आयरा घाबरली, पण आदित्यचा पारा चढला. त्याने समोर बंदूक रोखून उभ्या असलेल्या रॉकीच्या पोटात जोरात लात मारली. रॉकीच्या हातातून गन खाली पडली. जे दोघं आदित्यला पकडून होते त्यांना त्याने पूर्ण ताकदीने एकमेकांवर आदळवले. मग दोघांना जोरदार ठोसे लगावले. रॉकीने ताबडतोब बंदूक उचलली आणि पुन्हा आदित्यवर रोखली. रॉकी म्हटला, ए, जास्त हिरोपंती नको दाखवूस, नाहीतर तू आणि तुझी बायको आत्ताच इथे संपून जाल. रॉकीच्या धमकीने आदित्य शांत झाला, कारण आयरा ही गन पॉईंटवर होती. मनीष म्हटला, शाब्बास, आता कळाली ना अक्कल? तू जितका शांत राहशील तितकंच तुला मरणं सोपं जाईल. आणि बुलबुल, आयरा, चल, तुझ्याकडे स्नेहा मॅडम विरोधातील तृषाच्या खुनाचे पुरावे आहेत, ते आम्हाला दे. आयरा म्हटली, नाही, माझ्याकडे काही नाही. रॉकी म्हटला, खोटं बोलू नकोस, तुझ्याकडे पुरावे आहेत, नाहीतर तू स्नेहा मॅडमबद्दल प्रिन्सिपल सरांकडे चौकशी केली नसतीस. केतन, तू तुझ्या 2 माणसांसह हे संपूर्ण घर शोधून काढ. आदित्यला खुर्चीला बांधून केतन आपल्या 2 माणसांसह आधी आयराच्या खोलीत जातो. तिघं मिळून संपूर्ण खोली उलतापालत करतात. अखेर कपाटात त्यांना डायरी आणि फोटो मिळतात. केतन फोटोज आणि डायरी हातात घेऊन विजयी हसू चेहऱ्यावर ठेवत हॉलमध्ये आला. हे पाहून आदित्य आणि आयराच्या चेहऱ्यावर निराशा पसरली. त्यांच्या तृषाला न्याय मिळवून देण्याच्या शेवटच्या आशेवर पाणी फिरलं होतं. केतन म्हणतो, हे बघा मित्रांनो, पुरावा सापडला, जास्त कष्टही घ्यावे लागले नाहीत. आता या दोघांचं काय करायचं? मनीष म्हणतो, काय करायचं? विधायक साहेबांचा ऑर्डर आहे, त्यांचं काम पूर्ण करू. या दोघांना ठार मारायचं, कारण हे दोघं आमच्या आणि त्याच्या गळ्यातला काटा बनले आहेत. रॉकी म्हणतो, तर मग काम संपवू आणि निघून जाऊया. केतन म्हणतो, अरे नाही यार, हा आदित्य राणा इतकी वर्ष तडफडतोय आपल्या बहिणीच्या गुन्हेगारांना शोधण्यासाठी, त्याला मरायच्या आधी सत्य सांगूया. रॉकी म्हणतो, हो, बिचाऱ्यावर एवढे उपकार करूया की वर गेल्यावर तरी तो देवाला मागणी घालू शकेल की त्याच्या बहिणीच्या गुन्हेगारांना शिक्षा मिळावी. मनीष म्हणतो, आता ऐक आदित्य राणा, आम्हीच ते 4 लोक होतो ज्यांनी तुझ्या बहिणीसोबत संपूर्ण रात्र मजा केली होती. आदित्यला धक्काच बसला. मनीष म्हटला, कारण तुझी बहीण खूप मोठी सत्य आणि चांगुलपणाची देवी बनायचा प्रयत्न करत होती. दुसऱ्यांच्या बाबतीत नाक खुपसण्याची तिला गरजच नव्हती. शेवटी विनाकारण मेली आणि ज्याच्या कारणामुळे मेली त्याने कधीही तिच्याकडे वळूनही पाहिलं नाही. जिच्या मृत्यूचा नाजायज फायदा घेतला गेला. आदित्य म्हणतो, रुबीबद्दल बोलताय? मनीष म्हणतो, हो, तुझ्या बहिणीची मैत्रीण रुबी. तिचे 80% गुण होते, पण सीट एकच होती. ती सीट विधायकाच्या मुलीला हवी होती, पण तृषाने ती सीट आपल्या मैत्रिणीला मिळावी म्हणून सर्व प्रयत्न केले. तिने एवढा संघर्ष केला की प्रिन्सिपल सरांना शेवटी ती सीट रुबीला द्यावी लागली. स्नेहा म्हणते, प्रिन्सिपल सर, तुम्हाला माहीत आहे ना माझे वडील इथले आमदार आहेत. तुम्ही त्यांच्या मुलीला सीट देत नाही. ती शेवटची सीट रुबीकडून काढून मला द्या. मला काही ऐकायचं नाही. प्रिन्सिपल कमल नारंग म्हणतात, स्नेहा बेटा, तू समजत नाही आहेस. तृषा कोणी साधी मुलगी नाही. ती एक खूप श्रीमंत घराण्यातील मुलगी आहे आणि त्याहूनही क्रांतिकारी स्वभावाची आहे. जर मी तिच्या मैत्रिणीला सीट दिली नाही तर ती काय करेल याचा काही नेम नाही. माझी नोकरी जाईल. एकदा चौकशी सुरू झाली तर तुझ्या वडिलांनाही आणि मलाही तुरुंगात जावं लागेल, कारण या कॉलेजमधील बेकायदेशीर कामांमध्ये तुझ्या वडिलांचाही वाटा आहे. तू दुसऱ्या कॉलेजमध्ये प्रवेश घे. स्नेहा म्हणते, नाही, मला ह्याच कॉलेजमध्ये प्रवेश हवा. विधायक म्हणतात, कमल, तू माझा मित्र आहेस, काहीतरी जुगाड लाव ना. स्नेहा म्हणते, डॅड तुम्ही असं का करत नाही? त्या तृषालाच संपवून टाका. नाही ती राहणार, नाही तिचं क्रांतिकारी तोंड उघडेल. मारून टाका तिला. माझ्या कॉलेजच्या प्रवेशासाठी तीच अडथळा बनली आहे. विधायक म्हणतात, तृषाची सीट माझ्या मुलीला मिळणारच ना? कमल म्हणतो, तुम्ही वेडे झाला आहात का? तुम्ही एका मुलीचा खून कराल? विधायक म्हणतो, अरे ती मुलगी जिवंत राहिली तर आपल्या नाकी नऊ आणेल. कोणताही बेकायदेशीर धंदा चालू द्यायची नाही ती. ना सीट विकू देईल ना प्रश्नपत्रिका फोडू देईल. कमल म्हणतो, तुम्ही बरोबर बोलताय. जे योग्य वाटतं ते करा, पण सावधगिरीने. विधायक म्हणतात, स्नेहा, मी आता माझ्या मुलांना पाठवतो. तू त्यांना तृषा कोण आहे ते दाखव. विधायक तिथून निघून गेला. रुबीला सीट मिळाल्यानंतर तृषाने रुबी आणि तिच्या नवीन मैत्रिणींसोबत केक कापला. पण स्नेहा पूर्णपणे जळफळत होती. आमदाराची मुलगी असूनही तिला सीट मिळाली नव्हती. विधायक सोमनाथने आपल्या दोन माणसांना, रॉकी आणि केतनला पाठवलं. स्नेहा म्हटली, नीट बघा, हीच तृषा. तिला लवकरात लवकर मारायचं आहे. त्या दिवसापासून रॉकी आणि केतन त्यांच्या दोन मित्रांसोबत तृषावर नजर ठेवू लागले. ती कुठे जाते, कोणासोबत बोलते, सगळं नोट करू लागले. रॉकी म्हणतो, ठीक आहे मॅडम, काम होईल. केतन म्हणतो, हो. त्या दिवसापासून आम्ही तृषाचा पाठलाग सुरू केला. एके दिवशी कॉलेज सुटलं आणि कॉलेजच्या बाहेरूनच तिला किडनॅप केलं. ती खूप सुंदर होती. आमच्याने राहवलं गेलं नाही. त्याचवेळी तू तुझ्या बहिणीला शोधत होता आणि ती आमच्या बाहुपाशात तडफडत होती. पहाट होण्याआधीच आम्ही तिला जंगलात फेकून दिलं. हे ऐकल्यानंतर आदित्यने डोळे घट्ट मिटले. त्याला पुढे काही ऐकायची ताकद राहिली नव्हती. त्या मुलांनी मात्र हसत हसत सगळं विस्ताराने सांगणं सुरूच ठेवलं. मनीष म्हटला, रुबीला तृषावर संशय होता. तृषाच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच दिवशी ती स्नेहावर लक्ष ठेवू लागली. स्नेहाला डिस्कोला जाणं आणि दारू पिणं खूप आवडायचं. एका दिवशी रुबी तिचा पाठलाग करत डिस्कोमध्ये गेली. स्नेहा प्रचंड नशेत होती. रुबीने नशेत असलेल्या स्नेहाकडून तृषाच्या मृत्यूची कबुली मिळवली. पण हे तुझ्या बहिणीसाठी नाही केलं, तिला न्याय मिळवून देण्यासाठी नाही, तर ब्लॅकमेल करण्यासाठी.
रुबी म्हटली, तृषा तर मरण पावली, आता ती परत जिवंत थोडीच होईल. का नाही या कन्फेशनचा वापर करून तिच्या बापाकडून पैसे उकळायचे, स्वतःचं भलं करायचं, घरची परिस्थिती सुधारायची. दुसऱ्या दिवशी रुबी आमदाराच्या ऑफिसमध्ये गेली. तिने त्यांना त्यांच्या मुलीचं कन्फेशन दाखवलं. ते पाहून आमदाराच्या अंगावर घाम फुटला. आमदार म्हटले, तुला काय हवं ते सांग. हे व्हिडिओ पोलिसांकडे जाऊ द्यायचा नाही. जे हवं ते देईन. रुबी खूप गरीब घरातून होती. पैशांसाठी तिने आपली मैत्रीण तुषाला न्याय मिळवून दिला नाही. ती फक्त तिच्यामुळेच मारली गेली होती. आमदाराने तिला भरपूर पैसे दिले फक्त त्याच्या मुलीला वाचवण्यासाठी. तसेच रुबीला शहर सोडून जायला सांगितलं, पण बदल्यात ती दर महिन्याला मोठी रक्कम मागत राहिली. आयरा म्हटली, छी, किती घाणेरडी मुलगी होती ती, आणि तुम्ही लोक किती घाणेरडे आहात. आदित्य म्हणतो, मग रुबीला अपघातात का मारलं? मनीष म्हणतो, कारण युवांच्या मोबाईलवर स्नेहाने तुझा आणि रुबीचा फोटो पाहिला होता. तिला भीती वाटली होती की रुबी तुझ्याशी सगळी सत्यता बोलू शकते, म्हणून आमदार साहेबांनी तिला घरी बोलावलं. तिला मोठी ऑफर दिली आणि ती मान्य झाली. त्या क्षणीच आमदाराने तिला फोन करून तुझ्या ऑफरला नकार द्यायला लावला आणि जेव्हा ती घरी जात होती तेव्हा आम्ही तिचा अपघात केला. तो अपघात असा प्लॅन केला की वाटावं ती दारू पिऊन गाडी चालवत होती. आदित्य म्हणतो, माझे फोटो कोणी काढले होते तिच्यासोबत आणि का? आयरा म्हणते, आणि कोण असणार? युवान. त्यानेच हे फोटो माझ्याकडे पाठवले होते. त्याला माझ्या मनात तुझ्याबद्दल संशय निर्माण करायचा होता. आदित्य म्हटला, तू मला आधी का नाही सांगितलंस? आयरा म्हणते, काय सांगणार, मला तुझ्यावर विश्वास आहे. मी तुझ्यावर कसा संशय घेणार, जो स्त्रियांचा एवढा सन्मान करतो? रॉकी म्हणतो, पण आम्ही सन्मान करत नाही बुलबुल. आणि अजून एक गोष्ट सांगू का, तुझ्या मामालाही आम्ही मारलं होतं. आयरा म्हणते, काय? त्यांनी तुमचं काय बिघडवलं होतं? रॉकीने तिच्या मामासोबत घडलेली संपूर्ण घटना सांगितली. त्यांनी आमदार आणि त्यांच्या कुकृत्यांचे व्हिडिओ बनवले होते. आयरा म्हटली, किती नीच माणूस आहे हा, राजकारणासाठी दंगली घडवल्या. मनीष म्हणतो, सत्य कळालं ना, आता पुन्हा दोघांमध्ये आधी कोण मरणार ते लवकर ठरवा. केतन म्हणतो, मनीष कसं बोलतो आहेस, आपल्या बुलबुलच्या हिरोला मारणार? बुलबुलसोबत तर आपण आज रात्री मजा करणार ना? आमदारानेही तिला संपवायला सांगितलंय. त्यांचा मुलगा तिच्या मागे वेडा आहे, पण आता आयरा त्याच्या कुठल्याच उपयोगाची नाही. जर त्याच्या मुलाशी लग्न केलं असतं तर फायदा झाला असता. लोक म्हणाले असते, बघा एका अनौरस मुलीला घरची सून केलं. आमदार साहेब भेदभाव करत नाहीत. पण आता काय फायदा, आता फक्त आपला फायदा आहे एका रात्रीचा. आदित्य म्हणतो, खबरदार जर तुम्ही आयराला हात लावला तर. हिंमत असेल तर माझे हात सोडा, गन पॉईंटवर घाबरवताय ना? असं म्हणत तो खुर्चीवर तडफडू लागला. रॉकीने त्याच्यावर बंदूक रोखली. आदित्य शांत झाला आणि त्याच्याकडे बघू लागला. पण हे काय, आयराच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती. हे केतनने पाहिलं.
केतन म्हणतो, ए तू हसतेस का? वाटतंय एवढ्या सत्याचा धक्का लागून वेडी झालीस किंवा तुझा शेवटही तृषासारखा होणार हे ऐकून घाबरलेस? आयरा म्हणते, बस खूप झालं, तुम्ही खूप पापं केलीत, पण आता तुमचं नशीब संपलं. असं म्हणत तिने दोन्ही हात पूर्ण ताकदीने सोडवले आणि जोरात ओरडली. आयराच्या या आत्मविश्वासाने आदित्य चकित झाला. तिने दोन्ही हाताने टाळ्या वाजवल्या. टाळ्या वाजवताच कित्येक पोलीस घरात घुसले आणि सातही गुंडांना अटक केली. आयराने आदित्यच्या खुर्चीची दोरी सोडवली. पोलीस आत गेल्यावर अंबर आणि रावीही आत आले. रावीने अंबरला कॉल करून आयराचा प्लॅन सांगितला होता. सगळ्यांना बेड्या ठोकल्या गेल्या. आदित्य सगळ्यांना पकडल्याने खूप आनंदी होता, पण त्याला आश्चर्यही वाटले. आयराने टाळी वाजवली आणि लगेच पोलीस घरात आले हे त्याला समजलेच नाही. आयरा म्हटली, सर इतके आश्चर्यचकित का होत आहे? आणि माफ करा, मी तुम्हाला याबद्दल काहीच सांगितले नाही. काल संध्याकाळी मला ही डायरी आणि फोटो मिळाले आणि तेव्हाच मी हा संपूर्ण प्लॅन बनवला. आज सकाळी कॉलेजला जाण्यापूर्वी मी पोलीस ठाण्यात जाऊन इन्स्पेक्टरला ही सगळी माहिती दिली. मी तुमच्या बहिणीबद्दल त्यांना सांगितले आणि मग तेही या प्लॅनमध्ये सहभागी झाले. इन्स्पेक्टर म्हटले, होय सर, मॅडमला भीती वाटत होती म्हणून त्यांनी आधी आम्हाला सांगणे योग्य समजले. त्यांना माहिती होते की जर तुम्हाला या चार मुलांबद्दल आणि स्नेहाबद्दल कळाले तर तुम्ही स्वतःला आवरू शकणार नाही. तुम्ही कायदा हातात घेऊ शकला असता. मॅडमला तेच टाळायचे होते. आयरा म्हटली, होय सर. मग त्या गुन्हेगारांकडे पाहत, आणि तुम्ही लोक स्वतःला खूप हुशार समजत होतात ना? निदान एवढे तरी समजून घ्यायला हवे होते की आम्ही एवढ्या सहज घरात कसे आलो? दरवाजावर चौकीदार का नव्हता? कारण तुम्ही माझ्यावर नजर ठेवत होता, पण पोलीस तुमच्यावर नजर ठेवत होते. जेव्हा मला डायरी वाचून समजले की स्नेहाची हजेरी खूपच कमी होती, तेव्हा मी मुद्दाम प्रिन्सिपल सरांकडे विचारणा केली. मला माहिती होते की प्रिन्सिपल हा विधायक सोमनाथचा मित्र आहे आणि तो लगेच त्याला सांगेल. मग विधायक तुम्हा लोकांना माझ्यावर नजर ठेवायला सांगेल. जसे मी विचार केला होता तसेच झाले. लंच टाईममध्ये मी प्रिन्सिपल ऑफिससमोरून बाहेर पडत होते तेव्हा मी केतनला पाहिले जो लपून ऐकत होता. म्हणून मी मुद्दाम तिथे उभे राहून स्नेहा आणि विधायकच्या कन्फेशनबद्दल बोलले. त्यामुळे तुम्हाला अधिक संशय वाटला आणि तुम्ही माझ्यावर पाळत ठेवू लागलात. पोलीस तुमच्या हालचालींवर नजर ठेवून होते. त्यांना समजले की तुम्ही आम्हाला हटवण्याचा विचार करत आहात म्हणून मीही तयार होते. आता इकडे बघा, सगळीकडे कॅमेरे आणि रेकॉर्डिंग डिव्हाइस लावले आहेत. आता आम्हाला कोणत्याही पुराव्याची गरज नाही. इन्स्पेक्टर म्हटले, हवालदार, सगळ्यांना अटक करा आणि विधायक सोमनाथ आणि त्यांच्या मुलीला देखील अटक करा. आदित्य म्हणतो, एक मिनिट इन्स्पेक्टर, हे चार गुन्हेगार मला फक्त 10 मिनिटांसाठी द्याल?
इन्स्पेक्टर म्हणतो, मी समजू शकतो की तुमच्या मनात किती संताप आहे. तुमच्या बहिणीच्या मारेकऱ्यांना मारायचे आहे. ठीक आहे, तुम्हाला जितकं मारायचं आहे मारा. आदित्य म्हणतो, thank you sir. पोलिसांनी त्या चौघांना सोडले आणि त्यांना घेरून उभे राहिले. आदित्यने चौघांना नॉनस्टॉप मारायला सुरुवात केली. तो इतक्या रागात होता की त्याचा चेहरा लाल झाला. इन्स्पेक्टर म्हटले, बस आता पुरे, आम्हालाही वर रिपोर्ट द्यावा लागेल. पण आदित्य ऐकत नव्हता. त्याच्या बहिणीच्या मृत्यूचा बदला घेताना त्याला काहीही सुचत नव्हते. घाबरलेल्या आयराने त्याला पकडून बाजूला खेचले, कारण जर असेच चालू राहिले तर ते चौघे मारले जातील. आयरा म्हटली, इन्स्पेक्टर साहेब, कृपया या लोकांना घेऊन जा. पोलिसांनी सगळ्यांना जीपमध्ये बसवले. आदित्य गुडघ्यावर बसून रडत होता. शेवटी त्याच्या बहिणीचे गुन्हेगार पकडले गेले होते. आयरा म्हटली, अंबर भाऊ, तुम्ही पोलिसांकडे लक्ष ठेवा आणि कन्फेशनची एक कॉपी आपल्या जवळ ठेवा. आदित्य सर, तुम्ही खोलीत चला, तुम्ही ठीक नाही आहात. आदित्यने अश्रू पुसत स्वतःला सावरले आणि म्हटला, नाही, मी ठीक आहे. मला विधायक आणि त्याच्या मुलीच्या हातात बेड्या पाहायच्या आहेत. अंबर, चल माझ्यासोबत. अमर म्हटला, जी सर. दोघेही पोलिसांसोबत विधायकच्या घराकडे रवाना झाले. एका तासानंतर आयराने हॉलमधला TV on केला. सर्व न्यूज चॅनल्सवर विधायक आणि त्याच्या मुलीच्या अटकेच्या बातम्या दाखवल्या जात होत्या, तेही पुराव्यासह. अंबर आणि आदित्य घरी परतले. आदित्य सरळ आपल्या खोलीत निघून गेला. आयरा म्हटली, सर, सर. अमर म्हटला, मॅडम काळजी करू नका, सर ठीक आहेत. मी आता घरी निघतो. रावीला माझ्या बाईकने सोडतो. आयरा म्हटली, ठीक आहे, काळजी घ्या. अंबर आणि रावी दोघेही घरातून निघून गेले. आयराने मुख्य दरवाजा बंद केला आणि आपल्या खोलीत आली. पण आदित्य खोलीत नव्हता. तिला लगेच समजले की तो कुठे असेल. ती तृषाच्या खोलीत गेली. आदित्य तृषाच्या फोटोसमोर उभा होता. आदित्य म्हटला, तृषा, आज तुझे सर्व गुन्हेगार तुरुंगात आहेत. तू आनंदी आहेस ना? आयरा बघ ना, माझी बहीण किती खुश आहे आणि हे सर्व तुझ्यामुळेच. Thank you so much. Aira जवळ येऊन म्हणते, हो सर, आता रात्र होत आहे, आपल्या खोलीत चला. आदित्य म्हणतो, ठीक आहे. दोघेही तृषाच्या खोलीतून बाहेर येऊन आपल्या खोलीत गेले. आपल्या आपल्या बाजूने झोपले. आज 5 वर्षांनंतर आदित्यला थोडासा दिलासा मिळाला होता आणि तो शांत झोपू शकला. सकाळी आयरा पूजेची थाळी घेऊन खोलीत आली. आदित्य अजूनही झोपलेला होता, पण त्याच्या चेहऱ्यावर एक सुंदर स्मित होतं, जे खूप गोड दिसत होतं. तिने थाळी बाजूला ठेवली आणि प्रेमाने आदित्यच्या कपाळाजवळ झुकली. आयरा मनात म्हणते, हसताना किती गोड दिसतात, मन करत आहे सतत यांच्याकडे बघतच राहावं. त्याचवेळी आदित्यची झोप उघडली. त्याने आयराला एवढ्या जवळ पाहून आनंद व्यक्त केला, पण आयरा एकदम गडबडली. पटकन सावरत ती मागे झाली. तिचं हृदय धडधडू लागलं. आदित्य म्हणतो, आयराजी काय करत होती? आयरा म्हणते, ते मी तुमच्या उशा नीट करत होती. तिने पटकन आरतीची थाळी पुढे केली आणि थोडं अडखळतच बोलली, आरती घ्या.
आदित्य आरती घेत म्हणाला, गुड मॉर्निंग. आयरा म्हणते, गुड मॉर्निंग सर. आयरा उठून थाळी ठेवून परत खोलीत गेली. आदित्य हसत खिडकी उघडतो. सकाळ रोजच्यासारखीच होती, पण आजचा दिवस आदित्यसाठी खास होता. यानंतर काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.